महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पनवेलमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे. कामोठे शहरामध्ये प्रभाग क्रमांक तेरा मधून निवडणुकीच्या रंगणामध्ये असलेल्या मधुताई सचिन त्रिमुखे ह्यांचा देखील घरोघरी प्रचार सुरू आहे. कशा पद्धतीने प्रचाराला अ, प्रतिसाद मिळतोय, नेमकी त्यांची भूमिका काय आहे, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत अ, अ, मधुमती त्रिमुखे साहेब आणि ज्यांच्या अ, सोबत ज्यांनी का- कामोठे शहरामध्ये विकास केला ते सचिन त्रिमुखे देखील आपल्या सोबत आहेत. ताई नमस्कार. पनवेल महापालिका निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण प्रभाग क्रमांक तेरा मधून लढताय, काय नेमकी प्रतिक्रिया व्यक्त व्यक्त कराल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. अं, माझं नाव मधुमती सचिन त्रिमुखे, तेरा अ चे उमेदवार आहे. अं, पनवेल महानगरपालिका अं, या रिंगणात मी उतरली आहे. अं, सर्वप्रथम आदरणीय उद्धव अं, साहेब, आदरणीय गीते साहेब, आदरणीय भोईर साहेब, आदरणीय शिरीष घरत साहेब यांनी मला संधी दिली, यांचे मनपूर्वक आभार.
अ, नक्कीच आपण पाहिलं की ज्या पद्धतीनं कामोठे अ, प्रभाग क्रमांक तेरा मधून मधुमती अ, ताई उभ्या आहेत. अ, खरं तर शिवसेनेच्या माध्यमातून अ, कामोठे उपशहर प्रमुख म्हणून सचिन त्रिमुखे यांनी काम केलेलं आहे. कामोठेच्या वेगवेगळ्या प्रश्नांवरती काम करत असताना अ, वे- आवाज उठवलेला आहे. आपण त्यांची ब- ब- भूमिका जाणून घेणार आहोत. अ, सचिनराव, ज्या पद्धतीनं कामोठे शहरामध्ये आपण काम करताय, अ, पनवेल महापालिका निवडणुकीमध्ये आपण अ, तुम्ही अ, तुमच्या पत्नीला उतरलेला आहे, काय नेमकी कामोठ्याबद्दल प्रभाग क्रमांक तेरा बद्दल विचार करताय तुम्ही?
आता मी स- सलग आठ वर्ष झाले कामोठेमध्ये मी समाजसेवा करतोय. मी अ, कामोठेमध्ये आठ वर्ष समाजसेवा करतोय, मी सतरा वर्ष झाले कामोठेमध्ये राहतो. पण मी कामोठेची समस्या बघतोय की पाणी सर्वात मोठा प्रश्न कामोठेचा आहे. पाणी, रस्ते, लाईट. पाणी, रस्ते, लाईटचा प्रश्न म्हटला की असं वाटतं की मी एका एखाद्या वेळी गावात राहून राहिलेलं बरं. गावाला तरी एक शुद्ध हवा असते, थोडी हवा लागल्यामुळे आपल्याला गरमी तर होत नाही. पण इथं अ, नेहमीप्रमाणे लाईट जाते. मंगळवार असू द्या, शुक्रवार असू द्या, रविवार असू द्या. आता तीन दिवसापूर्वी पण बघा लाईट गेली होती. लाईट म्हणजे आज असं वाटतं की आपण खेडेगावातच राहतो, पण अजून एवढे वर्ष झालं पनवेल महानगरपालिकाने हस्ताक्षर घेऊन अजून सुद्धा सुविधा आपल्याला देत नाहीयेत. मग त्या संदर्भात आपण भरपूर गोष्टी आता आपण बदलाव करायचा आपण प्रयत्न करत आहे. पण पाण्याचा संदर्भ झालं, पाणी आपल्याला किती वर्ष झालं, आता आज बघा तीन दिवस झाले, मी सांगतो तीन दिवस कामोठे पाणी नाहीये. आज तुम्हाला माहिती आहे की पाण्याचा काही अडचणी येतात, मग हे बॅकअप प्लॅन आपण कधी ठेवायला पाहिजे की समजा लोक कामोठेमध्ये एक दिवस पाणी नाहीये, दोन दिवस पाणी नाही, तीन दिवस पाणी नाहीये, तर आपल्याला काहीतरी बॅकअप प्लॅन ठेवायला पाहिजे की लोकांना पाणी. आज लोक, मी परवा दिवशी रात्रभर जागून कामोठेमध्ये पंचवीस टँकर मी स्वतः आणून दिले. आज रोज कामोठेची परिस्थिती, रोज टँकर भरून मागावं लागतायत. बॅकअप प्लॅन काहीच नाहीये की आज दोन दिवस पाणी कामोठे सिडकोकडून येत नाहीये तर आपल्याला बॅकअप प्लॅन काहीतरी पाहिजे, या गोष्टी राहिल्या पाहिजे. दुसरा मालमत्ता कराचा विषय झाला. मालमत्ता कराचा विषय बघितला तर आज पनवेल महानगरपालिका पाच वर्ष हस्तांतरण झालं सुद्धा मालमत्ता कर आपल्याकडून आकारते. पण नवी मुंबई महानगरपालिकामध्ये आज बघितलं तुम्ही की एक मालमत्ता कर बाराशे ते तेराशे रुपये वर्षाचा आहे आणि आपल्याकडे दुप्पट म्हणजे दहा पटांनी जास्त घेतात, तीन हजार रुपये हा मालमत्ता कर घेत आहेत. तर माझा हा प्रश्न आहे की आपल्याकडून का जास्त घेत आहेत? त्याचं कारण तर हवं. पाणी कर तुम्ही त्यामध्ये घेताय, पाणी तर आपल्याला देत नाहीये, पाणी हे आपले सिडको देत आहेत. तर त्याप्रमाणे मला अशा भरपूर गोष्टी काय कामोठेमध्ये आहेत. आता प- प- टँकरचा विषय आपण बघितला सर्वात मोठा, तर आपण एक सोसायटीला उदाहरण देतो. एक सोसायटीला एक टँकर मागवला, बावीसशे पंचवीसशे रुपये रेट होता कालच्या तारखेला. तर पंचवीसशे रुपये रेट आपण लावला तर पंचवीसशे प्रमाणे मी कॅल्क्युलेट करतो, एक पाच वर्षाचा मी तरी अंदाज पकडला पंचवीसशे प्रमाणे, तर माझे मला वाटतं पाच वर्षाचं साडेतीनशे करोड हे टँकरचे पैसे होतात. म्हणजे सा- सिडकोकडे उल्हास होते साडेतीनशे करोड. तर साडेतीनशे करोडचे उलाढाल करत असताना आज पनवेल महानगरपालिका दहा वर्ष झाली तयार होईल, तर त्यांनी तीनशे तीनशे असे मला वाटतं एक डॅम बनवायला साधारण ते बाराशे ते आठशे आठशे ते बाराशे करोड एक डॅम बनवायला खर्च असेल. तर हे पनवेल महानगरपालिका आता साडेतीनशे साडेतीनशे एवढं उलाढाल करताय पाण्याच्या टँकरवरती, त्यांनी आतापर्यंत डॅम बनवून तयार केला असता, पण काय तयार केला नाही? हा आपण सर्वात मोठा प्रश्न आहे ह्याच्यावरती.
अ, नक्कीच अ, अगदी पोटतिडकीने कामोठ्याच्या प्रश्नांवरती तुम्ही बोलताय. अ, ते समजा अ, नागरिकांनी तुम्हाला संधी दिली तर तुमचं काय व्हिजन असेल? साधारणतः कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांकडे जाताय? काय करायची तुमची इच्छा आहे प्रभागासाठी?
पहिला मुद्दा तर मी पाणीच प्रश्न घेईल, कारण की पाणी प्रश्न बेसिक झाले. अं, ह्या समस्या घेऊनच मी आता या अं, मी एक उमेदवार बनली आहे, मला त्याने संधी दिली, त्यासाठी तर एक पाण्याची टाकी बसवली पाहिजे. अं, प्रभाग तेरासाठीच नाही बोलते मी, पूर्ण कामोठ्याचाच प्रश्न आहे. ते एक नवीन टाकी बसवली पाहिजे, कारण की डॅम बी मला आपल्याकडे तेवढी जागा पण नाहीये. आणि परत त्याच्या जुन्या जे लाईन आहेत त्या पण चेंज केल्या पाहिजेत, नवीन लाईन ही आली पाहिजे. आणि जे आता पहिले कमी प्रेशरनं पाणी सोडतात ते प्रेशर पण वाढवलं पाहिजे. आता अर्धा तास एक तास आपल्या महिलांचा, तर मी महिला आहे, सगळ्याच महिलांचा मी विचार करते, त्या दिवसभर आपल्या घरी असतात, एक तासात अर्ध्या तासात पाण्यामध्ये त्यांचं काही होत नाही, घरातले कामं पण होत नाही, त्यांना घर काम करून पण ऑफिसला पण जायचं असतं. हं? चोवीस तास नाही पण तीन चार तास तरी पाणी मिळावं हीच माझी इच्छा आहे.
अ, नक्कीच अ, प्रभाग क्रमांक तेरा मध्ये ठिकठिकाणी जसं क- अ, विहिरी बांधाव्या किंवा कुंभ बांधावे, जलकुंभ बांधावे, टाकी बांधावी अशी तुमची मागणी आहे. परंतु ज्या पद्धतीने एक महिला म्हणून तुम्ही नेतृत्व करताय, निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात, महिलांसाठी काय तुमच्या मनामध्ये एखादी योजना आहे का की महिला एखादी स्वतःच्या पायावरती उभी राहील, अ, स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करेल, असं काय एखादं काय, अ, जसं तुम्ही म्हटलात की अ, मधुमती अ, महिला मंडळाच्या माध्यमातून मी कार्यक्रम क- करायचा माझा संकल्प आहे.
हा, तसा तर आमचा छोटासा महिला मंडळाचा ग्रुप आहे, मधुमती महिला मंडळ. तसंच आणखीन खूप साऱ्या योजना आहेत आपल्याकडे, अं, ते आपल्याला महिलांपर्यंत पोहोचत नाहीत. खूप साऱ्या योजना आहेत आपल्याला माहिती नाही. त्यासाठी बचत गट अं, तयार करणे, अं, अजून काही अं, योजना आहेत म्हणा, मशिनी पेपर प्लेटच्या, अगरबत्तीची योजना असेल, अशा महिला मंडळ घरी पण शक्य नसेल तर घरी पण आपण पॅकिंग वगैरे करू शकतो. तशा पण योजना मी अंमलात आणू शकते.
अ, नक्कीच अ, वेगवेगळ्या मुद्द्यांच्या माध्यमातून आपण लोकांसमोर जात आहे. सचिनराव, अ, कामोठेकरांना किंवा प्रभाग क्रमांक तेरा मधील जनतेला काय आव्हान कराल? पंधरा तारखेला मतदान आहे, काय सांगाल तुम्ही?
मला जनतेला एक आव्हान करायचं आहे की आज आपण कॉलनीमध्ये बघतोय की आज आज बाहेरचे जे आहेत, फक्त जे आता आठ वर्ष उमेदवार राहिले, त्यांनी आठ वर्षामध्ये कॉलनीच्या विकासाकडे काहीच लक्ष दिलेलं नाहीये. तर मला जनतेला एकच आव्हान आहे की एक कॉलनीचा हक्काचा माणूस निवडून द्या, की कॉलनीच्या हक्काचा माणूस तो हक्कासाठी कॉलनीसाठी उतरल आणि कॉलनीसाठी काम करल, असे तुम्ही हक्काच्या माणसाला निवडून द्या, तो हा कॉलनीसाठी आपल्याला शंभर टक्के असं करेल, ही मला विनंती आहे जनतेला.
अ, ताई, तुम्ही उमेदवार आहात, अ, स- लोकांसमोर जाताय, घरोघरी प्रचार करताय. प्रचाराच्या माध्यमातून कशा प्रकारे तुम्ही प्रचार करताय आणि लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
आता मी तर बरेच दिवस झाले मी प्रचार करते. लोकांच्या मी जेव्हा प्रचार केला तर समस्या मी जाणून समस्या जाणून पण त्यांनी आम्हाला स्वतःहून सांगितल्या की असं असं आम्ही स्वतः बदल करू. कारण की बरेचसे आता सात आठ वर्ष झाले ते बघतायत, आपल्याकडे बेसिक बेसिक समस्या आहेत ते पण आपल्या पूर्ण अं, गरज जे आपल्या गरजेच्या आहेत ते पण पूर्ण होत नाही. मग ते स्वतःहून मला रिस्पॉन्स पब्लिकचा आहे की ह्यावेळेस आम्ही नक्की बदल करणार.
अ, काय आवाहन कराल मतदारांना की तुम्हाला विजयी करण्यासाठी?
आव्हान एक ते- आता तुम्ही एवढं भोगले, हे पुढे पुढच्या वेळेस तुम्हाला भोगता येणार नाही. एकदा आम्हाला संधी द्या, हा संधीचं नक्की आम्ही सोनं करू.
अ, धन्यवाद. ह्या होत्या मधुमती ताई, ज्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक तेरा या प्रभागामध्ये लढतायत. अ, सोबत आहेत शिवसेनेचे उपशहर प्रमुख सचिन त्रिमुखी. खरं तर ही दाम्पत्य प्रभाग क्रमांक तेरा मध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अ, कार्यरत आहेत. कामोठ्याच्या वेगवेगळ्या प्रश्नांवरती काम करत असताना प- प्रभाग क्रमांक तेरा मधील जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवू. माझ्या प्रभागाचा सर्वांगीण विकास, महिलांचे प्रश्न असतील, प्रभागाचे प्रश्न असतील, पाणी असेल, मालमत्ता कर असेल, गटर असतील, नाले असतील, दिवाबत्ती असेल, ह्या सर्व प्रश्नांच्या माध्यमातून लोकांची सेवा खऱ्या अर्थानं आम्ही मार्ग करू. खऱ्या अर्थाने हे सर्व प्रश्न मार्गी लावू. लोक आम्हाला संधी देतील आणि लोकांना व- देखील परिवर्तन हवंय, बदल हवाय, ते घडवतील असा विश्वास अ, मधुमती ताईंनी आणि सचिनरावांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद अ, ताई, आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी सु- धन्यवाद.
Thank you.